नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण लोणावळा स्टाईल म्हणजे लोणावळ्याला मिळतात तशी अख्ख्या मक्याच्या दाण्याची क्रिस्पी भजी किंवा पकोडे काहीही म्हणू शकता, ते क्रिस्पी भजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कॉर्नची क्रिस्पी भजी कशी करायची ते बघणार आहोत. अख्खे कॉर्न वापरणार आहोत, त्यामुळे मी इथे स्वीट कॉर्नचे दाणे काढून नंतर ते थोडंसं मीठ टाकून बॉईल करून घेतलेले आहेत. दोन कप कॉर्नचे दाणे आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी आता इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप तांदूळ पिठी घेतलेली आहे. पण आपण जेव्हा भज्याचं पीठ तयार करणार आहोत तेव्हा जि जसं लागेल तसं आपण डाळीचं पीठ आणि तांदूळाचे पीठ वापरणार आहोत. कारण काय आहे, कॉर्नमध्ये मॉइश्चर किती असेल हे आपण सांगू शकत नाही. साहित्य मिक्स करायला लागलं की लागेल तसं आपल्याला बेसन पीठ घालायचंय. चवीसाठी आपण काय काय घालणार आहोत, तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्यांचा ठेचा घेतलेला आहे. अर्धा टीस्पून ओवा आहे, एक टीस्पून लाल तिखट आहे. मिरचीचं तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून चाट मसाला घेतला आहे, त्यामुळे आपली भजी चटपटीत होणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीचं प्रमाणही आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. आता आपल्याला भज्याचा बॅटर किंवा गोळा बनवून घ्यायचा आहे, तो आपण लगेचच करून घेऊया. कॉर्नचे दाणे पहिल्यांदा घालून घेऊया. आता आता यामध्ये पहिल्यांदा आपण कांदा घालूया आणि त्यानंतर हे मिरची, लाल तिखट, मीठ, चाट मसाला हे सगळं घातल्यानंतर ओवा हातावर थोडासा क्रश करते, म्हणजे त्याचा वास चांगला लागेल. वाह, आत्ताच इतका सुंदर वास सुटलाय. आता हे सगळं आपण एकत्र करूया, म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, जे काय मॉइश्चर आहे आपल्या कॉर्नच्या दाण्यांमध्ये ते रिलीज होईल आणि मग आपल्याला डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ किती घालायची याचा अंदाज येईल.
आता आपण बेसन पीठ घालणार आहोत. अंदाजे मी एक टेबलस्पूननी चार टेबलस्पून पहिल्यांदा घालणार आहे आणि तांदूळ पिठी दोन टेबलस्पून घालते. मिक्स करून बघूया. जर आपल्याला ते जास्त ओलं कोरडं वाटलं किंवा ओलं वाटलं तर आपण ते मिक्स करून पुन्हा पीठ वाढवूया. इथे बघू शकता असं बाइंडिंग होत नाहीये गोळा, म्हणून आपण थोडंसं अजून डाळीचं पीठ आणि तांदूळाची पिठी घालूया आणि अगदी थोडंसं एक दोन चमचे पाणी घालून आपण तयार करूया पीठ. एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालते आहे, त्याने अजून चांगले क्रिस्पी होतील आपली भजी. सोडा घातला नाही म्हणून सुद्धा काही बिघडणार नाहीये, कारण आपण तांदूळ पिठी घातली आहे, आपली भजी क्रिस्पीच होणार आहेत. पण मी इथे एक चिमूटभर घालते. कोथिंबीर घालूया. थोडं थोडं पाणी शिंपडते आहे, थोडंसं अगदी दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी घातलंय. बाइंडिंग होत आहे का बघूया. जास्त पाणी घालायचं नाही, पाणी जास्त झालं तर कुरकुरीतपणा येणार नाही आपल्या भज्याला. अजून एक चमचाभरच पाणी घालते आहे. आपलं भज्याचं पीठ तयार झालेलं आहे अगदी बघू शकता तुम्ही. आपण एक कप जे बेसन घेतलं होतं त्यातलं साधारण एक टेबलस्पून एवढं पीठ बाजूला शिल्लक राहिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे तांदूळाची पिठी सुद्धा साधारण दोन टेबलस्पून एवढी तांदूळाची पिठी शिल्लक राहिलेली आहे. आपण अर्धा कप तांदूळ पिठी काढली होती. तेल कडकडीत तापलेलं आहे. आता मी कडकडीत तेल या पिठावर आपल्या घालणार आहे, म्हणजे त्यामुळे आपली भजी अजून छान क्रिस्पी होतील. साधारण दोन टेबलस्पून एवढं तेल मी यात घातलेलं आहे. आपलं तेल छान तापलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये छोटी छोटी भजी सोडूया.
काय सुंदर रंग आलाय बघा. काढून घेऊया. आपली भज्याची एक बॅच तळून झाली आहे. मस्त क्रिस्पी कुरकुरीत होत आहेत आपली भजी. याच पद्धतीने आपण पुढची भजी पण तळून घेऊया. आवाज ऐका. भजी तेलात सोडताना तेल पहिलं चांगलं तापलेलं असायला पाहिजे. एक अर्ध मिनिट ती भजी तेवढ्या गरम तेलातच राहू द्यायची आणि नंतर मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला ती हलवून हलवून छान तळायची, म्हणजे ती कुरकुरीत मस्त भजी होतात. मस्त. आपली लोणावळा स्पेशल लोणावळा स्टाईल क्रिस्पी कॉर्नची भजी करून अगदी तयार झाली आहेत बघा. काय टेम्पटिंग दिसतीये ना डिश, मस्त दिसतीये, मस्त तितकीच ती खायलाही टेस्टी. नेहमी आपण भजी म्हटलं की पावसाळ्यात भजी खातो, पण थंडीच्या दिवसात सुद्धा बाहेर थंडी पडली आहे आणि जर गरमागरम चहाच्या कपाबरोबर अशी कुरकुरीत भजी आपल्यासमोर आली तर वा, त्याची मजा काही आवरच. आणि आत्ता ते थंडीच्या दिवसात आपल्याला शक्य आहे, कारण बाजारात स्वीटकॉर्न भरपूर आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पण या पद्धतीने क्रिस्पी कॉर्नची भजी करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायला किंवा आपण टी स्नॅक्स म्हणून किंवा अगदी स्टार्टर म्हणून या अशा पद्धतीची भजी आपण करू शकतो. तुम्हाला जर माझा हा क्रिस्पी कॉर्न भज्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.